साधू, वैराग्याची मूर्ती, साधकाचे मायबाप, अनाथाचे नाथ जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा असणारा हा अभंग आहे. कीर्तन सांगता झाल्याच्या नंतर पुन्हा शंका नसावी, अभंग सोडवला नाही म्हणून 2 मिनिटामध्ये अगोदर अर्थ सांगतो बरं का अभंगाचा. नंबर 1, प्रथम चरणामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज वर्णन करतात, माये मोकलिले कोठे जावे बाळे. नंबर 1, एखाद्या लेकराचा जर त्याग एखाद्या आईनं जर केला ना, लक्ष द्या, माये मोकलिले कोठे जावे बाळे, एखाद्या आईनं लेकराचा जर त्याग केला तर त्या लेकरानं नेमकं कुठं जावं? म्हणजे सगळ्यात जवळचं नातं कोणाचं? आईचं. पण आईनं जर लेकराचा त्याग केला तर नेमकं लेकरानं जायचं कुठं? तुकोबाराय सांगतात, त्या लेकरानं जर स्वतःचं जीवन जर जगण्याचा प्रयत्न केला ना तर लेकरू पुन्हा ते जीवन जगूच शकत नाही. जरी त्याच्या शरीरामध्ये ताकद असली तरी ते लेकरू असणारे जिवंत त्या ठिकाणी राहू शकत नाही किंवा जीवन जगू शकत नाही. आपुलिया बळे न वाचे ते, आपल्या शक्तीनं आपल्या बळानं ते लेकरू वाचू शकत नाही. याच्या पुढं त्या लेकराचं प्रेम आईच्या विषयी वर्णन केलेलं आहे. एखाद्या वेळेस ते लेकरू रुसतं कुणावर माहिती का? रुसत असताना ते लेकरू आपल्या आईवर रुसतं. रुसोनिया पळे सांडोनिया ताट, आईनं जेवण्याकरता वाढलं पण लेकरू रुसलं. लेकरू रुसल्याच्या नंतर लेकरानं काय केलं, तेवढं वाढलेलं ताट ताटावून उठलं लेकरू आणि रुसून असणारं दुसरीकडे निघून जाण्याकरता सुरुवात केली. पण पुढे गेल्याच्या नंतर लेकरू फक्त एकाच गोष्टीची वाट पाहतं, ती कोणती माहिती का? मी जर रुसून गेलो तर असं ते महाग वळून बघतं, कशा करता माहिती का? की माझ्या पाठीमागं माझी आई मात्र आता मला समजवण्याकरता, जीव घालण्याकरता पाठीमागं येईली का नाही हे बघण्याकरता ती लेकरू बघतं बरं का. रुसोनिया पळे सांडोनिया ताट, मागे पाहे वाट यावी ऐसी. ते कशाची वाट बघतं? रुसल्याच्या नंतर माझ्या आईनं माझ्या पाठीमागं यावं. बरं, एवढं जे असणारा तो अट्टहास करतो का, नेमकं त्या लेकराजवळ भांडवल तरी काय असतं? त्या लेकराजवळ काही भांडवल नसतं. कुठला उद्योग जर करायचा म्हटलं ना, काही भांडवल नसतं. त्याच्याजवळ एकच भांडवल असतं, आळी. आळी म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचा हट्ट धरणे एवढीच त्याच्याजवळ असणारी हट्टाची गोष्ट असते. पण आई काय करते माहिती का?
लेकरानं जर हट्ट धरला तर त्याचा हट्ट पुरवण्याकरता आपणची घाये धावसील. आई मागं सरकत नाही. सगळ्यात अगोदर जर धावून येणारी कोण असेल तर ती नंबर 1ला आई. तुकोबाराय सांगतात, तशी या जगताची असणारी आई जर कोण असेल तर पंढरीश परमात्मा आमची असणारी आई आहे आणि त्या पंढरीश परमात्म्याची आम्ही लेकरं आहोत, म्हणून आम्ही सुद्धा आळी मात्र निकी करतो. तुका म्हणे आळी करुनिया निकी. आम्ही जर आळी निकी केली तर आम्हाला विश्वास असा आहे, देसील भातुकी बुझावुनी. आम्ही जर आळी निकी केली तर आम्हाला 100% काहीतरी देव देणार असा आमचा विश्वास आहे, असा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठाला विठाला. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी संपूर्ण गावकरी मंडळी असतील, परिसरातून भजनी मंडळ असतील किंवा पाहुणे मंडळी असतील, संपूर्ण जणाला असणारी आजची जी कीर्तनरूपी सेवा कशाच्या निमित्तानं आहे हे मात्र ज्ञात आहे. साऊंडचा थोडासा आवाज वाढवा बरं का, साऊंडचा करण्याचा कमी करा वाटलं तर शिट्टी मारीत नाही, फक्त इथल्या लोकांना ऐकू आलं पाहिजे बरं का. <clears throat> आजची जी कार्यक्रमाची रूपरेषा आहे संपूर्ण जणाला ज्ञात आहे. कैलासवासी वैकुंठवासी उज्ज्वलाताई लक्ष्मण धनेधर यांच्या असणाऱ्या तेराव्याच्या निमित्तानं असणारी ही कीर्तनरूपी असणारी ही सेवा आहे. हा कार्यक्रम करत असताना एक म्हणजे त्यांचे पती परमेश्वर, दोन असणारे सुपुत्र गणेश असेल, योगेश असेल, कन्या वैशाली असेल, तसेच दोन सुनबाई असतील, नातू असतील, नात असेल किंवा हा संपूर्ण असणारा परिवार, पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी सगळ्याच्या सहकार्यामधून त्यांच्या प्रीत्यर्थ असणारी ही तेराव्याची असणारी अन्नदानाची आणि कीर्तनाची सेवा. विठाला विठाला. उज्ज्वलाताईच्या बाबतीमध्ये आयुष्याच्या बाबतीत जर वर्णन जर करायचं म्हटलं तर त्याचं एक वर्णन असं आहे की कमी असणाऱ्या कालावधीमध्ये असणारा मृत्यूचा असणारा एक भाग आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये जर काही विशेष स्वरूपामध्ये बोलायचं असेल तर सगळ्यात जास्त त्यांच्या जीवनामध्ये कार्य महत्त्वाचं जर कोणतं असेल, देवाची पूजा करणे हे सगळ्यात महत्त्वाचं कार्य बरं का. म्हणजे सकाळी झोपेतून उठणे, आंघोळ करणे, ताट घेणे आणि लगेच असणाऱ्या देवाची पूजा करण्याकरता निघणे. पण आपल्या पूजेमध्ये फरक आहे आणि त्या ताईच्या पूजेमध्ये असणारा फरक आहे बरं का. आपली पूजा म्हणजे कशी, एका तांब्यामध्ये सगळे देवाला आंघोळ बरं का, आणि गण सुद्धा एकाच बोटानं सगळ्याच्या. पण या मातोश्रीच्या बाबतीमध्ये पूजा एक अशी होती की ते 1-2 मिनिटामध्ये संपणारी पूजा नव्हती, कमीत कमी तास 2 तासापर्यंत असणारी ती पूजा आणि ती मनोभावानं केलेली असणारी पूजा.
तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे पूजा मनेची उत्तम, ज्यांची असणारी पूजा मनोभावानं आहे ती पूजा देव सुद्धा स्वीकार करतो. विठाला विठाला. आणि ती पूजा करण्याची असणारी जी वेळ आहे ती सकाळची असणारी वेळ. आता ज्या गल्लीमध्ये हे लोक राहतात का नाही, या लोकांचा तर विश्वासच नाही की हा व्यक्तीच्या बाबतीमध्ये किंवा ही मातोश्री मरण पावली. त्याचं कारण एक आहे, यांना असं सुद्धा वाटतं की आता आणखी पूजाला चालल्यात आणि पूजाला यायल्यात. म्हणजे हे जाणं आणि येणं जे आहे का नाही दररोजच्या नित्यनियमाप्रमाणे, याच्यामध्ये असणारी एक गोष्ट अशी आहे, विश्वास सुद्धा असणारा कोणाला वाटत नाही. कारण आयुष्याच्या बाबतीमध्ये संतांनी काही वर्णन केलेलं आहे. या कलियुगामध्ये जे आयुष्य आहे का नाही, प्रमाणामध्ये अनेक वेळेला आपण ऐकलेलं आहे, अल्प आयुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय काय, भजनासी उरले ते पाहेगा. आता पहा, या ठिकाणी नाथरायांनी एक सुंदर प्रमाण लिहिलेलं आहे, अल्प आयुष्य किंवा अल्प आयुष्य धनते कली आणि मर्यादा हे संती केली. अहो, या कलियुगामध्ये संतांनी मर्यादा अशी घालून दिलेली आहे, जास्त दिवसापर्यंत माणूस जिवंत राहणार नाही, कमी आयुष्यामध्ये त्याचा असणारा मृत्यू होणार. बेटा आणि पूजेच्या बाबतीमध्ये सगळ्यात जास्त जर पूजा कोणत्या देवतेची असेल तर सगळ्यात जास्त पूजा केलेली आहे त्यांच्या बाबतीमध्ये भगवान शंकराची. इतकी पूजा, इतकी पूजा की पाठीमागं शिवमहापुराणाची असणारी सुद्धा कथा आयोजित केली. आनंद तर अनेक लोकांना होताच होता, पण यांच्या बाबतीमध्ये विशेष स्वरूपामध्ये असणारा तो आनंद होता. कारण सगळ्यात जास्त प्रीती आणि आवड जर कोणत्या देवतेची असेल तर भगवान शंकराची. आणि मृत्यूच्या बाबतीमध्ये सुद्धा एक वर्णन केलेलं आहे, त्यांचा जो मृत्यू झालेला आहे इतर वारापैकी मृत्यू नाही झाला. कधी कोणत्या दिवशी मृत्यू झाला लक्ष करा बरं का.
मृत्यू होत असताना सुद्धा इतर कुठलाही वार असणारा निवडलेला नाही. वार सुद्धा तो निवडलेला आहे सोमवार. आणि या सोमवाराच्या बाबतीमध्ये संत मंडळींनी सुद्धा एक वर्णन केलं आहे, एकादशी व्रत सोमवार न करीती. अहो, जे हे व्रत करतात का नाही, एकादशीच्या व्रतवानाला असणारा वैकुंठाचा असणारा भाग आणि सोमवाराचं ज्यांनी व्रत केलं त्याच्याकरता कैलासाचा असणारा भाग, मृत्यूचा दिवस सुद्धा सोमवार. याच्या पुढे सांगू, वर्णन असं सुंदर स्वरूपामध्ये असणारं केलेलं आहे. मृत्यू म्हणजे या ठिकाणी सोमवारच्या दिवशी होणं म्हणजे राहण्याकरता लोक आहे ते म्हणजे कैलास. आणि प्रत्येक जणाला एक दिवस जात असताना आपण सगळे सासरवाडीमध्ये म्हणा किंवा सगळे असणाऱ्या संसाराच्या असणाऱ्या या ठिकाणी आलेलो आहोत. हे आपला संसार आहे, पण खरं जर माहेर आपलं सांगायचं म्हटलं तर हे आपलं माहेर नाही. खरं असणारं आपलं माहेर एक म्हणजे वैकुंठ, एक म्हणजे कैलास, आणि खरं एक माहेर म्हणजे आज कलियुगामधलं सगळ्या जणाचं एक असणारं पंढरपूर. म्हणून या ठिकाणी सुंदर स्वरूपामध्ये वर्णन केलेलं आहे. त्यांच्या बाबतीमध्ये एकच प्रमाण सांगतो आणि पुढं सांगतो. आपुल्या माहेरा जाईन मी आता, ओ आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोप या संता हाती आला, निरोप या संता, निरोप या संता हाती आला. निरोप आल्याच्या नंतर लगेच माणसानं असणारं निघणं. बरं, मृत्यू होत असताना काही जास्त दिवसाचा मृत्यू नाही बरं का. काही लोक मरण मागत असताना महिना, 2 महिने, 4 महिने, 5-5 वर्षापर्यंत कॉटवर पडून आहेत. मरण मात्र अजिबात नाही. इतकी सेवा देवाच्या बाबतीमध्ये केल्याच्या नंतर एक वर्णन असं केलेलं आहे, आनंदाच्या स्वरूपामध्ये जाणं इतकं जलद 2-3 दिवसाच्या मध्येच असणारं ते निघून जाणं, म्हणजे कुणाला त्रास सुद्धा कुठल्या गोष्टीचा नाही. अहो, काही वेळेला तर अशा घटना आहेत, घरचे लोक नवस करून आहेत यांना एकदा मरण यावं, असे काही लोक आहेत बरं का, घरचे लोक नवस करून आहेत यांनी जावं. पण जो भाग असणारा पुण्याईचा असतो का नाही, जीवन जगत सुद्धा असणारा आनंदाचं कुणाला त्रास नाही आणि गेल्याच्या नंतर सुद्धा असणारा कुणाला त्रास नाही. विठाला विठाला.
आणि त्यांच्या नावामध्ये एक विशेष स्वरूपामध्ये एक वर्णन केलेलं आहे. किती नाव सुंदर आहे पहा, उज्ज्वल. या शब्दाचा खरा जर अर्थ लावायचा म्हटलं ना, तर व्याकरण भाषेमध्ये काही याचा भाग सांगितलेला आहे. नंबर 1, उज्ज्वल शब्दाचा अर्थ होतो तेजस्वी. लक्ष करा बरं का, उज्ज्वल शब्दाचा अर्थ होतो तेजस्विता. उज्ज्वल शब्दाचा अर्थ होतो प्रकाश. उज्ज्वल शब्दाचा अर्थ होतो चमकणे. म्हणजे या ठिकाणी जीवन जगत असताना कधी सुद्धा नाराजीचा असणारा चेहरा नाही, प्रकाशमान असणारा, आनंदी असणारा चेहरा. म्हणून ते नाव असणारं त्यांच्या बाबतीमध्ये सार्थक आहे, उज्ज्वल. आता एक पहा, या ठिकाणी या जाण्याच्या बाबतीमध्ये जर वर्णन जर करायचं म्हटलं ना, विशेष स्वरूपामध्ये जीवन जगत असताना काही कार्य या ठिकाणी संपूर्ण स्वरूपामध्ये चांगले चांगले केले. कोणते कार्य सांगतो? लग्न झाल्यापासून आतापर्यंतचा असणारा जो संसार आहे, तर तो संसार करत असताना विशेष स्वरूपामध्ये तो संसार मात्र दुःखरूप स्वरूपामध्ये झाला. म्हणजे कसं, जिथं आपलं कीर्तन चालू आहे का ना आता, त्यांच्या बाबतीमध्ये घराच्या बाबतीत जर विचार केला तर किती छोटं घर आहे तुम्ही सहज विचार करा. एवढ्या छोट्या घरामध्ये आतापर्यंतचा अख्खा संसार करणे म्हणजे आताच्या कालावधीमध्ये आपल्याला मोठमोठे हॉल आहेत, रूम आहेत, बंगले आहेत, तरी जागा आपल्याला कमी पडते. एवढूशा घरामध्ये, छोट्या घरामध्ये एवढा मोठा संसार थाटणे. पण ज्या वेळेला सुंदर स्वरूपामध्ये घराचा असणारा योग आला, पण देवानं मात्र थांबू दिलं नाही. विठाला विठाला. आपल्या भाषेमध्ये एक म्हण जर सांगायची म्हटलं ना, अरे जिथं दात आहे तिथं खाण्याकरता काही नाही. लक्ष करा, जिथं दात आहेत ना तिथं खाण्याकरता काहीच नाही, आणि ज्या ठिकाणी दातच नाहीत त्या ठिकाणी खाण्याकरता मात्र भरपूर आहे. म्हणजे विचार करा, एवढा घराच्या बाबतीमध्ये संपूर्ण असणारा ऐश्वर असेल, पण घरानं मात्र त्या ठिकाणी असणारा प्रवेश मात्र करू दिला नाही. काहीतरी या ठिकाणी असणारा विधीचा असणारा तो भाग असेल, पण या ठिकाणी जीवन मात्र त्यांनी आनंदाच्या स्वरूपामध्ये जगलं. त्यांच्या जाण्यानं कुटुंबवासियांना एक दुःख आहे, एक संपूर्ण नातेवाईक असतील, नवे नवे अख्खं गाव सुद्धा या ठिकाणी हळहळ करतं. विठाला विठाला. आता या जाण्याच्या बाबतीमध्ये जर वर्णन जर करायचं म्हटलं ना, एक माणूस गेल्याच्या नंतर किती जणाला दुःख सांगितलेलं याच्या बाबतीत काही वर्णन करतो. नंबर 1, या ठिकाणी त्यांच्या जाण्याच्या बाबतीमध्ये सगळ्यात अगोदर जर दुःखाचा असणारा जर भाग जर कोणाचा असेल तर नंबर 1 म्हणजे पती परमेश्वराच्या बाबतीमध्ये नंबर 1चा असणारा पहिला.